कांद्याला बाजार पाचशे रुपयापासून सरासरी बाराशे ते पंधराशे रुपये लेवल आहे सरासरी. कवचित सोळाशे ते सोळाशे अठराशे रुपये कवचित विकताय कुठं जाऊन. शेतकरी आशावादी आहे की कांद्याला बाजार वाढेल, तर आता काय वाढण्याचे चिन्ह तर कमी आहे. आता समजा परिणाम समजा निसर्गावर आहे. मी सादिक बागवान, सिद्धेश्वर मार्केट यार्ड, कांदा आडत व्यापारी, सोलापूर. आज रोजी कांद्याची आवक एकशे सत्तर गाडी आहे, त्याच्यात पंधरा ते वीस गाडी पांढरा कांदा आहे, बाकीचा लाल कांदा आहे. आणि हे आवक सोलापूर सोलापूर सो- जिल्हा सोडून नगर, नाशिक आणि पुणा जिल्ह्यातील तीन भागातली आवक आहे. सध्या कांद्याला बाजार पाचशे रुपयापासून सरासरी बाराशे ते पंधराशे रुपये लेवल आहे सरासरी. कवचित सोळाशे ते सोळाशे अठराशे रुपये कवचित विकताय कुठं जाऊन.
कांद्याचे दर जर मागील काही दिवसांपासून वाढत असल्याचं काय?
का म्हणजे काय, सरकारनं निर्यात चालू केली, तिचे दर वाढले आणि यावर्षी शिल्लक ज्या कांदा स्टॉक जास्त आहे. शेतकरी आशावादी आहे की कांद्याला बाजार वाढेल, तर आता काय वाढण्याचे चिन्ह तर कमी आहे. आता समजा परिणाम समजा निसर्गावर आहे. निसर्गामध्ये पाऊस झाला, काय नवीन पिकाचं नुकसान झालं तर कांद्याला भाव लाभ होईल, नाही तर आहे हे परिस्थिती टिकून राहील.